रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आज आपण अलंकापुरी पुण्यभूमी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे मित्र एकनाथ महाराज भांबळे, रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सप्ताह चालू केलेला आहे. त्यांचं फार मोठं कार्य आहे. ते यूट्यूबर पण आहेत. महाराज, किती आहेत फॉलोअर आपले?
आता जवळ 2-3 लाखाच्या वर असतील.
हा, 2 ते 2.5 लाखापर्यंत त्यांचे फॉलोअर आहेत. आणि भांबळे सावंगी हे गाव आहे आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये, परभणी जिल्हा. तसं तर आमचा परभणी जिल्हा म्हटलं की एक मन आहे बघा आमच्या मराठवाड्यामध्ये, जगात जर्मनी आणि भारतात परभणी नाही का?
परभणी.
याचं कारण मोतीराम महाराजापासून, तसं तर जोग महाराजापासून आलेली परंपरा आहे आमची. रंगनाथ गुरुजी परभणीकर, त्याच्यानंतर मोतीराम महाराज, मारुती महाराज, आज त्यांच्या हयात अच्युत महाराज आहेत. आणि आमचे हा जो सावंगी भांबळे सायखेडा कावी हा 12 गाव ग्रुप आहे, या ग्रुपची आणि अवधूत गुरुजी संक्राळेकर, मग रंगाभाऊ बाळाभाऊ मिराशे यांनी हा वसा घालून दिला. ते सप्ताह चालू आहेत 12 गाव ग्रुपचे. आणि त्या सप्ताहाच्या निमित्ताने आज अलंका भूमीमध्ये महाराजाचं आगमन झालेलं आहे. आमचे मोरे भाऊ की वेळोवेळी ज्यांचा या प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला पाठिंबा असतो, नोय नोय ते अंगी होऊन सर्व काही काम करतात. सहकार्य तर, आर्थिक सहकार्य तर करतातच, पण सेवा हा दार म्हणता. आणि पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. महाराजांचे आजोबा फार मोठी विभूती होती बघा. काय आजोबाचं नाव काय दादा?
सोपान महाराज भांबळे.
बघा, सोपान महाराज भांबळे यांच्या वंशात हा वंशदीप म्हणून हा वसा ते चालत आहेत, चालवत आहेत. महाराज, तुम्ही सप्ताहाची आखणी सुरुवात कशी केली आणि आतापर्यंत कसा चालवत आणला हे थोडं आमच्या दर्शकांना मार्गदर्शन करा.
खरं पाहायला गेलं तर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह करण्याचं स्वप्न तुम्ही म्हणल्याप्रमाणे आपल्या 12 गावामध्ये ते एक त्याचं बीज अंकुर आपल्या पूर्वच्या संतांनी ते रोवलेलं आहे आणि त्याचं फळ आज आम्ही त्या ठिकाणी साकारत आहोत. आमच्या गावातले आमचे भानदास काका असतील, सगळे सहकारी, त्यांच्या सगळ्याच्या माध्यमातून आपण जवळपास 8 वर्ष झाले आळंदीला आपण सप्ताह करत आहोत आणि या वर्षी त्या कार्यक्रमाचं 8वं वर्ष आहे. सगळ्यांच्या सहकार्यातून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचं आयोजन आपण दरवर्षी करत असतो.
वा, धन्यवाद. कारण आळंदी हा सप्ताह देव प्रत्यक्ष आळंदीला येतात. ज्यावेळेस आपली आषाढी वारी आणि कार्तिक वारी संपते त्यावेळेस नामदेवरायाचा आणि देवाचा संवाद होतो. नामदेवराय म्हणतात, पांडुरंगा, तुमच्या चेहऱ्यावर मला आज तेज दिसत नाही, तुम्ही बेमार आहेत की काय? त्यावेळेस देव म्हणतात, अरे नामा, मला आज इसाव्याची गरज आहे. आणि नामदेवराय म्हणतात, मग देवा पांडुरंगा, तुम्ही इसावा घेण्यासाठी चला. तर पांडुरंग परमात्मा विचारतात, नामदेवराया, मला इसाव्यासाठी तुम्ही कुठे नेता? क्षीरसागराला नेता का वैकुंठाला नेता? नेता नेमकं कोण्या ठिकाणी? तर नामदेवराय म्हणतात, ऐका, नामा म्हणे देवा चला तया ठाया आणि विश्रांती घेऊया कल्पावरी.
कल्पावरी.
ज्या ठिकाणी देव विश्रांती घेण्यासाठी येतात अलंका भूमीला, त्या ठिकाणी जीवाला विश्रांती मिळणार नाही. हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाहीये. महाराज, फार मोठं कार्य आहे तुमचं. तुम्ही सर्व काही गावातील व्यक्तींना घेऊन येता आणि या ठिकाणी ज्ञानदान, अन्नदान करता. असो, आपण ज्ञानोबारायाच्या चरणी विनंती करूया की असंच कार्य तुमच्याकडून घडत राहो आणि यामध्ये सर्व आबालवृद्ध नरनारी सर्वांनी सहभागी हो. आपण थांबूया. रामकृष्ण.
रामकृष्ण.